चंद्रपूर शहरामध्ये वाहतूक विभाग, त्यानंतर पोलीस विभाग आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त वतीने शहरामधील जे अ, रोडवर व्यावसायिक आहेत त्यांनी फुटपाथवर किंवा नालीवर अतिक्रमण करून जे काही उभारलं आहे किंवा साहित्य ठेवलं आहे अशावर जप्ती मोहीम आणि अतिक्रमणाची मोहीम महानगरपालिकेने हाती घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्या चंद्रपूर शहरातील रस्ते आधीच छोटे आहेत, अरुंद आहेत आणि त्या रस्त्यावर जेव्हा अशा प्रकारे व्यावसायिक अतिक्रमण करतात किंवा फुटपाथवर किंवा रस्त्यावर दुकान थाटतात, त्यामुळे नागरिकांना चालताना अडथळा होतो, पार्किंगला प्रॉब्लेम होतो आणि अनेक ॲक्सिडेंट या माध्यमातून घडतात व नागरिकांना वाहनं चालवताना त्रास होतो. हे निराकरण करण्यासाठी पंधरा दिवसाची संयुक्त मोहीम शहरामध्ये आयोजित केलेली आहे आणि सर्व शहरातील मुख्य रस्त्यांवर ही मोहीम घेतल्या जाणार आहे आणि त्यांचे अतिक्रमण काढले जाणार आहे. सर्व नागरिकांना मी विनंती करेल की त्यांनी या मोहिमेमध्ये सहकार्य करावे व आपल्या शहराची वाहतूक व पार्किंग व्यवस्था सुरळीत करण्यात मदत करावी.